गमत्या म्हणजे त्या खड्या गमतीला ते रंगत आणते. रात्रभरातला जो कार्यक्रम असतोय त्या रात्रभरातल्या कार्यक्रमामध्ये आपण निव्वळ गायन केलं तर पूर्ण बोर होऊन जाऊ. निव्वळ कार्यक्रम केला, गाणं म्हटलं तर आपल्याला झोप येईल. म्हणून त्या प्रेक्षक वर्गांना रंगत आणण्यासाठी, त्यांना हसवण्यासाठी, त्यांचं मनोरंजन करण्यासाठी आणि त्या मनोरंजनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करण्यासाठी तो गमत्या हा त्या खडीगमतीमध्ये असतो. आणि गमत्या हा खडी गमतीचा एक मुख्य पार्ट आहे आणि तो पार्ट आपल्या समोर सादर होत आहे.
अरे बाप, कसला रे बाबा वाटला सवारा. अरे माझ्या बाप, थंडीची उंच पावली होती. पाटील साहेब, पाटील साहेब, असं दररोज घरात घुसता आणि बाहेर निघत जाता, काहून काहून असं ताज्यासारखा झाला का म्हणतो.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार पाटील साहेब, रात्रभर तुम्ही चांगलं झोपता, पाच झाली का काहून तुम्ही कांद्यात तुझ्या
हो, कुचल कुचल करता म्हणते. चांगला बोलत आहे ना, माझ्या घरी येऊन माझी मानहानी करते तू. हा?
हा
काय करतो होता मी? काय करतो सांग, काय करतो होता मी?
हा हा तुमच्या बोकड वाकड पाहिजे, त्या तुमच्या काच्यात कुचल पाहिजे.
हा हो
माझ्या रात्रभर कोणते झोपत नाही तर आम्ही दुर्गा मुलगी झोपत नाही.
हो काय करता म्हणतो? काय झोपायचं? काय करता? काय करता?
हा?
काय करता तुम्ही? मुलगा मुलगी झोपा नाही तर काय करता रात्रभर?
तुमच्या ह्या काच्या कुचल पाहिजे माझ्या दोनशे दोन कोटे झोपत नाही.
हो,
माझ्या घरच्या पोरीला कुणी नाही उठून परतला.
त्याच्यासाठी मी काय करू? काय करू? अरे मी तो
मग आपला घर त्या तिकडं उचलून घेऊन जा, आपला घर उचलून घेऊन जा.
काय करू? घर उचलू आणि कोठी देऊ?
हो, तिला आकलं होते.
अकरा देऊ.
हो,
हो का? शहाणे संख्या असा होते का?
कसं होते का कसं होते?
हा, तू एवढसा माणूस आहेस, तुझी बायको तरी तुला उचलते का?
हो,
का हा, त्याला धरून काय काय
हा, माझ्या आपल्यालाच पोरं झाले, आपल्याला पोरं झाले बोले.
हा झाले असतील का तसे?
अहो, तुमचं रागवू का माझ्या पोरं?
हा मला नको दाखवू, आपल्या घरी सांग.
रागवू का?
बरं हे सांग दोस्ता, बरं कसा काय येणं केलास म्हणतो?
हा, तुझ्याकडे का
हो सकाळी येणं केलास नव्हतं माझ्या घरापर्यंत. हो? बरं, हे सांगा, माझी पत्नी आणि मी आम्ही पहाटेला उठलं.
हा हा हो
पहाटेला उठल्या उठल्याच्या नंतर आम्ही गाईचं दूध काढलं.
हो
गाईचं दूध काढून माठात भरलं आणि आमच्या विचाराची, पती पत्नीच्या विचाराची देवाणघेवाण सुरू होती.
हो
तेवढ्यात तू आलास. आमच्या घरी येण्याच्या मागचं कारण काय असं विचारलं.
मागच्या कारण
हो, थोडं बैलासारखं काढून काढू थोडासा. बरं, आलास तर आलास दोस्ता.
हो
हा, आलास माझ्या घरी, तुझे विचार सांगशील का मला?
हो
हा, सांग ना.
सांगू का?
ते जाऊ दे दोस्ता, तुझी घरी काय खपते का का
नाही, कोणी एकटे नाही बघ.
खपते का तुझी काय घरी?
नाही नाही, तुझी करते. पाटील
दोस्ता, तुझ्या लग्नाला किती वर्ष झाले?
कसं झाले?
किती झाले?
पस्तीस वर्ष झाले.
मग पस्तीस वर्षाची असा शिकलास होय? हा चढू चढ उतरला का असा शिकलास का? हा? बरं, हे सांग, तुझी बायको.